माझे बाबा असताना असते तर सहज त्यांनी माझ्यासाठी लढले असते आणि मला सहज झालं असतं. ते अर्ध्या निवडणुकीचं वाटोळं करत असतात, तर ते प्रश्न कमी चांगले झाले, कारण आम्ही न बोलताही समोरच्याला बूम लावायचा, असं बोलल्या ताई तसं बोलल्या ताई, ह्याच्यामुळे पण निवडणूक थोडी बिघडते. ते साहेब नाही शरीर रूपाने पण ऊर्जा आणि आशीर्वाद रूपाने ते आहेत. मला असं वाटतं आजकाल अनेक वर्ष झाले की ते त्या आशीर्वाद सदैव माझ्यासोबत आहे, आमच्या परिवाराच्या सोबत आहे, सगळ्या जनतेसोबत आहे. लिहिलं आहे माझ्या पत्रिकेत, <laughs> त्याला त्याच्याशिवाय मला काही मिळत नाही. सहज मला मिळवून द्यावं असं कोणी नाही. माझे बाबा असताना असते तर सहज त्यांनी माझ्यासाठी लढले असते आणि मला सहज झालं असतं, परंतु राजकारणात सहज जे मिळतं तर त्यांनी नेता होता येत नसतं. नेता होण्यासाठी कठीण प्रसंगातून जावं लागतं. काही पाहत नाही मला तर माझा विषय एवढाच आहे की माझी उमेदवारी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आहे. माझ्या समोर महाआघाडीचे उमेदवार आहेत, ते काय करू शकतात काय नाही करू शकत, मी काय करू शकते काय करू शकत नाही, हे मांडणं माझं काम आहे, उमेदवाराचं काम आहे. त्यामुळे मी उमेदवाराशिवाय आणि माझ्या पक्षाच्या प्रचाराशिवाय माझ्या प्रचाराशिवाय आणखी कुठल्याही गोष्टी भाष्य करत नाही, पडले नाही ना पडणार आहे. मा मला ह्याच्यामध्ये तिसरा कुठला चित्र पार्टी दिसतच नाही, इथे असण्याचं काही कारण नाही. मी हे आता भाषणात माणूस समोर पब्लिक असते, सहज बोलत असतं.
मात्र तीन दिवस पवार साहेब पण इथं होते.
पवार साहेब हे गेले अनेक पाच टर्म जेव्हाही निवडणूक होते तेव्हा इथे असतात, मुक्काम करतात. हे या जिल्ह्यासाठी काही नवीन नाही. ते स्वतःच्या कॅन्डिडेटचा प्रचार करण्यासाठी आले तर ते त्यांचा हक्क आहे आणि त्यांच्या कर्तव्य आहे. त्यामुळे त्याच्यावर मी कशामुळे माझं लक्ष आणि माझी एनर्जी घालवावी, मी माझं काम करते. माझ्यासाठी उमेदवार हे मी आहे आणि माझ्या समोर उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा मी सरस कशी आहे याच्या पलीकडे ही निवडणूक नाही. तिसरं कोणी व्यक्ती या निवडणुकीत माझ्यासाठी अस्तित्वात नाही.
विकासावर आधारित ही निवडणूक झाली असं वाटतंय का तुम्हाला?
वाटते प्रश्न आपले असतात, ते अर्ध्या निवडणुकीचं वाटोळं करत असतात, तर ते प्रश्न कमी चांगले झाले, कारण आम्ही न बोलताही समोरच्याला बूम लावायचा, असं बोलल्या ताई तसं बोलल्या ताई, ह्याच्यामुळे पण निवडणूक थोडी बिघडते.
काही आव्हान वाटतंय का? आज मतदान होतंय आणि आव्हान काय असणार आहे नागरिकांना?
आव्हान एवढंच आहे की मतदानाचा टक्का वाढावा. आव्हान नाही आहे ते, माझं आव्हान आहे लोकांना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.